मुस्लिम समाजासाठी राबवण्यात येणाऱ्या जात प्रमाणपत्र प्रक्रियेला ब्रेक देण्यात आलाय. शासनानं सुधारित शासन निर्णय जाहीर केलाय. महाविकास आघाडी सरकारच्या काळात 2014 मध्ये विधानसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये मराठा समाजाला 16%, मुस्लिम समाजाला 5% आरक्षण लागू केलं होतं. दरम्यान 9 जुलै 2014च्या अध्यादेशाचं डिसेंबर 2014 पर्यंत कायद्यात रूपांतर न झाल्यानं हा अध्यादेश रद्द झाला. हा अध्यादेश रद्द झाला तरीही मुस्लिम समाजाला जात प्रमाणपत्र वितरण केली जात होती. आता तब्बल 12 वर्षांनी महायुती सरकारनं SEBC म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला वर्ग म्हणून देण्यात आलेलं 5% आरक्षण रद्द केलं आहे. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी आहेत वरिष्ठ नेते एकनाथ खडसे. खडसेजी, या विषयाकडे आपण कसं पाहता?
पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्या कालखंडामध्ये निवडणुका समोर ठेवून हा निर्णय त्यांनी घेतला आणि त्यावेळेस मराठा आंदोलन पण सुरू होतं. दोन्ही आंदोलनाचा त्याच्यामध्ये सहभाग होता. त्या कालखंडामध्ये असा निर्णय घेतला की मुस्लिमांना या ठिकाणी 5% आरक्षण दिलं जाईल, ते शैक्षणिक आरक्षण असेल, सामाजिक आरक्षण असेल. आणि त्यापासून त्यांनी एक अध्यादेश निर्गमित केला. अध्यादेश निर्गमित केल्यानंतर ते आरक्षण 2014 पासून त्याचं लागू झालं. दरम्यानच्या कालखंडामध्ये अशी व्यवस्था झाली, मध्ये हायकोर्टामध्ये काही निर्णय झाले. हायकोर्टामध्ये मराठा समाजाचं हे
खडसेजी, तुमचा आवाज येतोय, सलग तुम्ही बोला, तुमचा आवाज येतोय.
मराठा समाजाचं आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये 16% आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला. त्याला कोर्टामध्ये चॅलेंज करण्यात आलं. चॅलेंज करण्यात आल्यानंतर मग सरकारने परत त्याच्यामध्ये बदल करून तो मराठा समाजाला आरक्षण हे 10% पर्यंत आणलं आणि त्या ठिकाणी ते लागू झालं. पण त्या दरम्यान जे मुस्लिम समाजाचं आरक्षण आहे त्याबद्दल काही निर्णय घेतला नाही, ते कंटिन्यूस चालू राहिला. हे कंटिन्यू चालू राहताना मार्च 2024 पर्यंत अशा स्वरूपाचं हे आरक्षण सुरू होतं.
हम्म
आता आरक्षणामध्ये, मुस्लिम आरक्षणामध्ये दोन भाग आहे. एक तर सूची 74 मध्ये जे muslim community लिहिले आहे, काय खाटीक वगैरे, त्यांचं आरक्षण हे कायद्यानेच आहे.
हम्म
आणि दुसरं त्याच्यामध्ये ज्या आरक्षणाचा निर्णय घेतला होता आधी, काय म्हणतात आत्ता याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये मुस्लिमातल्या दुसऱ्या जाती जे आहे म्हणजे पिंजारी, वंजारी, आपल्या पुंजारी वगैरे वगैरे, त्या त्या जाती त्याच्यात समाविष्ट केलेल्या होत्या.
हो हो
म्हणजे फकीर असेल, पंजारी असेल, देवबंदी असेल, अशा काही काय त्या जाती आहेत त्या त्याच्यामध्ये समाविष्ट केल्या होत्या.
बरं
आता मार्च 2024 पर्यंत हा अध्यादेश त्या ठिकाणी काही ठिकाणी लॅब झाला, काही त्याला मुदतवाढ मिळाली, त्यामुळे तो चालू राहिला.
बरं
आता अध्यादेश चालू राहिल्यामुळे त्या ठिकाणी
हो
राहतं. अध्यादेश सुरू राहिल्यामुळे तिथपर्यंत ते लागू होतं. पण 2024ला या संदर्भामध्ये जेव्हा शिंदे सरकार आलं, तर शिंदे सरकार आल्यानंतर खरं म्हणजे या अध्यादेशाला त्या ठिकाणी त्यांनी 2 मार्च 2024च्या अधिवेशनामध्ये या अध्यादेशाला त्यांनी स्थगिती दिलेली होती.
बरं बरं बरं
त्या कालखंडातच दिलेली होती. परंतु अध्यादेश जिवंत होता. त्या कालखंडात मराठा आरक्षणाचा विषय सुरू होता. नंतरच्या कालखंडामध्ये आता माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ते रद्द केलं. कारण अध्यादेश कायद्यात रूपांतर झाला नव्हता.
बरं बरं
कायद्यात रूपांतर झाल्यामुळे त्यांनी ते रद्द केलं आणि रद्द केल्यानंतरचा परिणाम असा झाला की ज्या मुस्लिमांमध्ये जे सामाजिक आरक्षण होतं ते आणि शैक्षणिक आरक्षण होतं ते आता रद्द झालं. पण मुस्लिमांमधल्या ज्या मूळ जाती त्याच्यामध्ये ज्या अनुसूचित 74 मध्ये आहेत, खाटीक वगैरे, या 2-3 जाती त्याच्यामध्ये जशाच्या तशा आहेत, कारण त्याला घटनेनं आरक्षण दिलेलं आहे आणि त्या तशाच आहे.
बरं हम्म हम्म
बाकीच्या सगळ्या सवलती आणि बाकीच्या सगळ्या जाती त्याच्यामधनं आता वगळल्या आहेत.
खरंय. हो, धन्यवाद खडसे सर, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली, विश्लेषण आपलं मांडलं यासाठी. आपल्यासोबत होते ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे, राष्ट्रवादी.